नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे टॉप 20 असे प्रश्न जे MPSC combine आणि पोलीस भरतीमध्ये नेहमी विचारल्या जातात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, रेल्वे व रस्ते या दोन्ही मार्गासाठी कोणता घाट सोयीचा आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बोरघाट. बोरघाट हा रेल्वे व रस्ते या दोन्ही मार्गासाठी अत्यंत सोयीचा आहे. प्रश्न क्रमांक 2, फोंडा घाट हा कोणत्या मार्गासाठी उपयुक्त आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोल्हापूर ते पणजी. कोल्हापूर ते पणजी या मार्गासाठी फोंडा घाट हा अत्यंत उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक 3, साल्हेर मुल्हेर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नाशिक. साल्हेर मुल्हेर हे किल्ले नाशिक या जिल्ह्यात आहेत. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक 4, पुणे जिल्ह्यात रिकामी जागा हा किल्ला आहे. योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिंहगड. पुणे जिल्ह्यात सिंहगड हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नाव हे किल्ल्यावरून देण्यात आले आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रायगड. रायगड या जिल्ह्याला किल्ल्यावरून नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 6, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस कोणती डोंगररांग आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शंभू महादेव डोंगररांग. भीमा नदी खोऱ्याच्या दक्षिणेला शंभू महादेव डोंगररांग आहे. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक 7, सातमाळ अजिंठा डोंगररांग ही कोणत्या खोऱ्यांना वेगळी करते? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तापी व गोदावरी. सातमाळ अजिंठा डोंगररांग ही तापी व गोदावरी या नदीखोऱ्यांना वेगळी करते. प्रश्न क्रमांक 8, रिकामी जागा वर वेरूळची जगप्रसिद्ध लेणी आहे. योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वेरूळ डोंगर. त्यानंतर पाहू प्रश्न क्रमांक 9, परभणी व नांदेड या जिल्ह्यातून जाणाऱ्या डोंगरांना काय म्हणतात? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, निर्मल रांगा. परभणी व नांदेड या जिल्ह्यातून जाणाऱ्या ज्या डोंगर रांगा आहेत त्या निर्मल रांगा म्हणून ओळखल्या जातात. प्रश्न क्रमांक 10, दरेकसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यात दरेकसा टेकड्या आढळतात. प्रश्न क्रमांक 11, सातपुडा पर्वतरांगांमधील अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात कोणत्या टेकड्या आहेत? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गाविलगड टेकड्या. सातपुडा पर्वतरांगांमधील अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात गाविलगड टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशामुळे झाली आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भ्रंशमूलक उद्रेक. महाराष्ट्र पठाराची जी निर्मिती झाली ती भ्रंशमूलक उद्रेकामुळे झालेली आहे. प्रश्न क्रमांक 13, वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा रांगेवर कोणते पठार तयार झाले आहे?
योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तोरणमाळ. वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगररांगेवर तोरणमाळ हे पठार तयार झाले आहे. प्रश्न क्रमांक 14, गडचिरोली जिल्ह्यात रिकामी जागा हे डोंगर आहे. योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भामरागड डोंगर. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड डोंगर आहे. प्रश्न क्रमांक 15 पाहू. बालाघाट डोंगर कोणते पठार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अहमदनगर. प्रश्न क्रमांक 16, टेबल लँड या नावाने कोणते पठार प्रसिद्ध आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पाचगणी. टेबल लँड या नावाने पाचगणी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 17 पाहू. तापी पूर्णा खोरे हा कोणता प्रदेश आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, खचदरीचा प्रदेश. तापी पूर्णा खोरे हा खचदरीचा प्रदेश आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, कोणत्या खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा असतो? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोदावरी. गोदावरी नदीचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा प्रमाणे भासतो. प्रश्न क्रमांक 19, प्राणहिता नदीचे खोरे कोणत्या दिशेला पसरले आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पूर्व महाराष्ट्र. प्राणहिता नदीचे खोरे पूर्व महाराष्ट्रात पसरले आहे. त्यानंतर आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, पश्चिमी सह्याद्री पर्वत या पूर्वेस शंभू महादेव डोंगरांनी कोणती खोरे निश्चित झालेले आहे? योग्य क्रमांकाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कृष्णा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बना भविष्यातील प्रशासकीय अधिकारी.